नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विक्की पाटील, आपलं बाजार फेर फटका या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार 31 डिसेंबर 2024चा तुम्हाला मी धुळे बैल बाजार दाखवण्यासाठी आलो आहे. तर धुळ्याचे प्रख्यात व्यापारी मधुकर गुलाब चौधरी यांच्या दावणीला पण या ठिकाणी आलेले मित्रांनो. प्रॉपर धुळे कृषी उत्पन्न समिती बाजारमध्ये यांची दावण असते. एक नंबर व्यवहार आहे मित्रांनो, ज्या पण जोड्या आहेत त्याच्या संपूर्ण गॅरंटीच्या जोड्या असतात. तर अण्णा नमस्कार.
नमस्कार.
झाला व्यवहार सिंगलचा?
हां, बदला झाला.
कसा गेला व्यवहार? आपण बैल बदला केलेला आहे. किती दिले वरतून मग?
11,000.
11,000. घेणारे आपण आहेत का? नाव काय अण्णा आपलं?
किरण भाऊसाहेब, किरण तुळशीराम सूर्यवंशी, राहणार वडजाई, वडजाई, वडजाई.
कुठले आपण राहणार? वडजायचे इथं आपण. वरतून 11,000 रुपये दिले तर आपला बैल देऊन आपण आपल्या बैलाची काय गॅरंटी दिली म्हणा?
दिले बैल बदला बदला.
मारक्या बशा सर्व सर्व कामाची गॅरंटी.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बसेचे आपण मालक राहणार आहेत.
हां
बरोबर. मित्रांनो, यांचा कोणता खिल्लार होता यांचा पण?
हां,
तो एक नंबरचा आहे का?
हां,
बरोबर. मित्रांनो, यांचा बैल देऊन यांनी 11,000 रुपये वरतून दिलेला आहे. व्यवहार चांगला झालेला आहे. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण होती. मार्के बसे स्वतः मालक होते. दाताला कसं होता अण्णा?
करतात.
दाताला करदात होता. तर मित्रांनो, हाईट वगैरे पाहू शकता, क्वालिटी पहा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी, पूर्ण बाजारामध्ये शान आहे मित्रांनो. आणि प्रॉपर या ठिकाणी यांची दावण बांधलेली असती. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी पूर्ण दावण भरलेली. मला बरेच जण कमेंट करतात की मधुकर गुलाब चौधरी यांच्या जोड्या दाखवा, तर मी असं मला पूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून जोड्या वगैरे दाखवणार आहेत. तर अण्णा नमस्कार.
नमस्कार दादा.
किती आणलेले आहेत आपण आज?
आज 10 बैल होते.
10 बैल आणलेले आहेत. कुठली खरेदी असते आपल्याला पूर्ण?
लासूर स्टेशनचे.
लासूर स्टेशनची खरेदी असते. तर आपल्या दावणीमध्ये व्यवहार कसे होतात?
हां, 1 रुपयावर होता.
1 रुपयावर व्यवहार होतात.
हां
प्रॉपर आपली धुळे कृषी उत्पन्न बाजारामध्ये आपली दावण असते.
हां, तर भेटेल.
शेतकरी कधी पण आला तरी या ठिकाणी व्यवहार होणार आहेत.
हां,
बरोबर. तर यामध्ये जोडी कोणती मग?
ही जोडी आहे.
ही एक नंबरची जोडी. तर काय ऑफर आहे जोडीची?
यांचे सांगायला 85,000.
सांगायला 85,000. द्याय घ्यायला कसे होतील?
75चे.
75 पर्यंत होतील. दाताला काय सांगितलं नाही?
करदाते.
दाताला एक अर्धा आहेत. काय गॅरंटी असणार यांची?
गाड्याची वखरची.
गाडीची व करची बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे.
हां
चॅनलच्या माध्यमातून कोणी शेतकरी याला आपली दावणीला तर 2-4 हजार रुपये जोडीच्या मागे कमी होणार आहेत.
हां
हा सिंगल आहे का बाजूचा?
हां, सिंगल आहे.
सिंगल आहे तो. हे जोडीचे
मग 75,000.
75. द्याय घ्यायला कसे होतील?
60,000. 4-4 दाते.
60 पर्यंत. फक्त 4-4 दात गोर येते.
हां, गाड्याला चालतात.
गाड्याला चालू आहे फक्त हे. बाजारामध्ये कोणी मागता यांना कितीपर्यंत?
हां, 52चे मागितले, 55 55.
52 पर्यंत. 55 आपल्याला द्यायचे ते पण. बरोबर. मित्रांनो, गोरे पण चांगले क्वालिटीचे गोरे आहेत एकदम. इकडे जोडे. तर काय जोडीचे कसे अण्णा आहे?
यांचे सांगायला 95.
सांगायला 95. दाताला कसे दोघे?
करदाते 6.
दाताला हे दोघी करतात. कशाला चालूच नाही?
सर्व कामाला चालू आहे.
कामाला पूर्ण चालू आहेत. बाई माणसाची फुल गॅरंटी एकदम मित्रांनो, एकदम क्वालिटी मित्रांनो, एक नंबर दावा पाहू शकता या ठिकाणी.
मारक्या बशा सर्व.
या जोडीचे,
त्याचे 1.10 सांगायला.
हे जोडी कशी होतील? 1,10,000 सांगायचे आहेत. आणि कसे दाताला आहे मग?
करदाते
दाताला एक करदात आहेत. यांची कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
सर्व मार्क्याचे त्याचे सर्व.
मार्के बसेचे आपण मालक असणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला संपूर्ण जोड्यांच्या दावणी या ठिकाणी किमती वगैरे सांगितल्यात. जर कोणाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर आपण नाव नंबर घेतो. आणि आपलं नाव आणि नंबर सांगा बरं.
मधुकर गुलाब चौधरी, 7030384120.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे, जर कोणाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. तर जोड्या वगैरे तुम्ही पाहू शकता या ठिकाणी बरेच जोड्या विक्रीसाठी आलेले आहेत. या पुढे घेऊ जरा. हे पहा मित्रांनो, जोड्या वगैरे पाहू शकता या ठिकाणी. पूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून आपण किमती वगैरे सांगितले आहेत. जर कोणाला या ठिकाणी जोड्या वगैरे घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला पूर्ण मागून जोड्या वगैरे दाखवतो मी. हे पहा मित्रांनो जोड्या वगैरे. तर धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीला मित्रांनो यांची प्रॉपर दावा नसते. तुम्ही जर आले या ठिकाणी तर व्यवहार होणार आहे. चॅनलच्या माध्यमातून आले तर अजून जोडीच्या मागे 1000-2000 रुपये कमी करतील ते. हे पाहू शकता या ठिकाणी जोड्या वगैरे. फैजू नमस्ते, किती आणलेले आहेत आपण आज जोड्या?
नमस्कार नमस्कार. आज 9 बैल दादा.
9 बैल आणलेले आहेत. तर कुठली खरेदी आपलीवाली आजची?
एक लासूर स्टेशनची गर्दी.
लासूर स्टेशनची खरेदी.
हो, जत्राचा माल आहे.
बरोबर. तर आपल्या दावणीला व्यवहार कसे होतात?
उधार होतो, कॅश होतो.
बरोबर, उधार पण होतो, कॅश पण होतो आपल्या दावणीला व्यवहार.
हो हो, झुपून पैसे द्या.
बरोबर. आपली प्रॉपर या ठिकाणी दावा नसते, शेतकरी कधी पण आला तर या तरी भेटणार.
हो, दावण येते. 8 दिवस बी बैल भेटणार. हो,
बरोबर. तर बाजार वगैरे कसा भरलेला आजचा?
आज बाजार थोडा थंड आहे.
थोडा थंडा बाजार आहे आजचा.
हो, त्यांचे 95,000 सांगायचे, 2-3 हजार कमी करून देऊ.
तर या जोडीची काय लावली किंमत आपण? द्या घ्यायला कमी होणार.
4 10 6 10 ते.
4 दात 6 दात आहेत, मद्रासे पुरे.
हो, मद्रास आहे प्युअर.
मित्रांनो कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत, मार्के बस येते, स्वतः मालक असणार आहेत. व्यवहारामध्ये कमी जास्त करतील.
2-3 हजार कमी करून देऊ.
बरोबर. हे जोडीचे 6-6 दात आहेत.
हे 6-6 10 ते. यांची 95 सांगायचे, 2-3 हजार कमी करून देऊ.
आणि द्या घ्यायला दाताला कसे ते?
90ला देऊन देऊ. 6-6 10 ते दोघं.
दाताला हे 6-6 दात आहेत.
हो, गाडा वकराची गॅरंटी.
काय गॅरंटी असणार यांची?
हो, सर्व गॅरंटी.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बसेचे आपण मालक असणार आहेत.
हो, हे टायराची बी
बरोबर. या जोडीचे हे टायर गाडीला पण चालू आहे. काय ऑफर यांची?
1.5 सांगायचे,
हां, आणि द्यायला 95ला फायनल द्यायचे.
95ला पाहायला द्यायची.
आणि दाताला काय सांगितलं आपण?
करदा ते.
दाताला एक दात आहेत.
हो, टायर वकराची, गाडा वकर लोखंड्या चुकून देऊ.
काय गॅरंटी असणार आहे? फुल गॅरंटी एकदम.
हो,
मित्रांनो कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बसेचे स्वतः मालक असणार आहेत.
लघु सेम आहे.
जोडी पण पाहू शकता या ठिकाणी, जोड्या पण चांगल्या आलेल्या आहेत. ही माडवी का काय कसं आहे?
हे माडवी त्याचे 45 सांगायचे दादा, त्याचे बी 35 सांगायचे फायनल.
आणि बाजूचा 35.
हो
बरोबर. 45 35.
हो,
बरोबर. मित्रांनो संपूर्ण जोड्यांच्या या ठिकाणी किमती वगैरे सांगितल्यात. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. आपलं नाव आणि नंबर सांगा बरं.
आपला टिंगू शेट, भाईजू शेट, 8329651512.
बरोबर. शेतकरी मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. बाजार जरा शांत आहे मित्रांनो आज. हे पहा मित्रांनो या ठिकाणी जोड्या वगैरे पाहू शकता पण या ठिकाणी मागून पण दाखवतो तुम्हाला जोड्या वगैरे मी. शेतकरी मित्रांनो आज बाजार 1 ते 100 बाजार एकदम शांत आहेत. गिऱ्हाईक जसं पाहिलं तसं पाहू शकता या ठिकाणी. तर आज मी तुम्हाला फक्त गायींचा आणि म्हशींचा आणि बैलांचा एक दोन व्हिडिओ बनवणार आहे, कारण आज बाजार पण जसं पाहिलं तसं नाही आणि गिऱ्हाईक पण नाही मित्रांनो, म्हणून व्हिडिओ बनवायला. आणि धुळ्याचा बाजार असा मित्रांनो या ठिकाणी गर्दी जास्त असते, म्हणजे आता ते काय आता बोलू शकत नाही मी. मध्ये मध्ये ना कसं राहतं व्यवहार म्हणजे जागा कमी पडते आणि बैलांचा या ठिकाणी व्यवहार जो होतो ना एकदम लपून छपून होतो, असा मोकळा व्यवहार होत नाही. जसं 40 गावला व्यवहार होतो तसा व्यवहार होत नाही या ठिकाणी. मग त्या ठिकाणी कसं राहतं म्हणजे आपल्याला व्यवस्थित त्या ठिकाणी ते बैल वगैरे पण आपण व्यवहारमध्ये आपण बोलतो, व्हिडिओ वगैरे बनवतो, मग ते मागून कोणी गाडी येतं, कोणी शेतकरी येतं, कोणी कोणी येत राहतं, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी व्यवहार पण व्यवस्थित व्हिडिओ बनवता येत नाही आणि किमती वगैरे पण व्यवस्थित विचारता येत नाही. अशी मोकळी जागा नाही मित्रांनो या ठिकाणी की आपण व्यवस्थित व्हिडिओ बनवू शकू, व्यवस्थित किमती वगैरे विचारू. आपण जर व्हिडिओ बनवायला गेलो की मागून गाडी येते, एक तर कोणी बैल घेऊन येतो. तर आता शेवटच्या महिन्याचा शेवटला बाजार आहे मित्रांनो हा. आता समजेल 2025 कसा जातो, 2025 मध्ये कसा बाजार भरतो. मित्रांनो, हे किरण चौधरी यांची दावण आहे मित्रांनो. आज बाजार लई शांत आहे मित्रांनो, म्हणून अशी इच्छा पण होत नाही व्हिडिओ बनवायची, कारण मजा नाही बाजारामध्ये आज. हे आज अखिल दादा जमील दादा यांची दावण आहे. हे पहा जोड्या वगैरे कशा आलेल्या आहेत. आज मी गाईंचा आणि म्हशींचा भारी व्हिडिओ बनवणार आहे, पण बैलांचा मित्रांनो आज मजा नाही, कारण बाजार जसा पाहिलं तसा भरलेला नाही. आणि बाजारामध्ये असं असतं मध्ये गेल्यानंतर आहे ना एवढं किचकिच असतं, ते गाड्या पण जाता, व्हिडिओ काढायला पण व्यवस्थित जागा नाही तिथं. ही जोडी आता मागतायत, समजेल व्यवहार कसा होत होता. हे समोरचे बैल मित्रांनो विक्री झालेली आहेत. विक्री झाल्यानंतर व्यापारी बांधून नेताना आपल्या आपल्या बाजारात विकताय.